शिर्डी शहरातील श्रीरामनगर भागात सोमवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. केवळ दारूसाठी पैसे द्यायला नकार दिल्याने बुधवारी रात्री साई संस्थानच्या कर्मचाऱ्यावर दोघांनी मिळून चाकू व लोखंडी रॉडने हल्ला केला. या हल्ल्यात साई संस्थान कर्मचारी लक्ष्मण साहेबराव झाडे, वयवर्ष 31, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने शिर्डीत एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लक्ष्मण झाडे ड्युटी संपल्यानंतर घरी जात असताना श्रीरामनगर परिसरात त्याला अडवण्यात आले. आरोपींनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले, मात्र त्यांनी नकार दिल्यानंतर आरोपींनी त्यांच्या अंगावर चाकू आणि लोखंडी रॉडने हल्ला चढवला. हल्ला करून आरोपींनी धमकी दिली, तू जर पोलिसात तक्रार केली तर तुला जिवंत ठेवणार नाही. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात लक्ष्मण झाडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी अनिकेत संतोष पोटे, योगेश गाडे, रोहित चाबुकस्वार, तिघेही राहणार श्रीरामनगर शिर्डी आणि सतीश अनारसे राहणार गणेशवाडी शिर्डी यांच्या विरुद्ध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
संस्थांमध्ये एक कर्मचारी आहे आणि मी घरी जात असताना तर यांनी मला अडवलं. हे चौघ जणांनी मला अडवलं आणि मला म्हणे, मला दारू पिण्यासाठी पैसे दे. तर मी नाही बोललो. तर मी 9 वाजून 15 मिनिटांनी मला त्यांनी अडवून पैशाची मागणी केली. मी त्यांना न बोलतात त्यांनी मला मारहाण चालू केली. तर बेधाम मारहाण केली मला. माझ्या हाताला चॉपर मारला, इकडं फायटर मारले, डोळ्यावर फायटी मिठी मारल्या. तर मला असं बेधाम मारहाण केली यांनी का दारूला न पैसे दिल्यामुळे.
कोणत्या ठिकाणी झालं हे?
हे श्रीरामनगर चौधरी वस्ती. रात्री उशिरा 10-10:30च्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला आलो. हाय या अवस्थेत आलो आणि साहेबांसंगती बातचीत करतात. मग त्यांनी मला मग शासकीय विश्राम आपलं शासकीय रुग्णालयाला नेलं आणि मला त्यांनी त्यांच्यावाला सगळं हे केलं मला त्यांनी. काय त्याचा पुढचा तपास पोलीस करीत आहे. त्या साईबाबा संस्थांमध्ये मी ड्युटी करतो. मला रात्री बेरात्री यावं लागतं. काय उद्या कालांतरात मला काही झालं त्याला कोण जबाबदार राहणार, प्रशासन की साईबाबा संस्थान? मला याच्याला आता मला आता घराच्या बाहेर निघू वाटत नाही. आता मी माझं पुढचं काय करू? माझ्या मागं दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, आई आहे, वडील नाही मला.